पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी निष्पाप नागरिकांची गोळ्या झाडून हत्या केली. त्यामुळे भारतीयांच्या संतापाचा कडेलोट झालाय. त्यामुळेच आता दहशतवाद्यांना थेट घरात घुसून ठोकण्याची मागणी केली जाते. त्याच दृष्टीने या हल्ल्याशी संबंधित असलेले दोन स्थानिक दहशतवादी आदिल थोकर आणि आसिफ शेख यांची घरं भारतीय सुरक्षा दलाने गुरुवारी उद्ध्वस्त करत करारा जबाब दिलाय. मात्र भारताने सिंधू करार स्थगिती केल्यानंतर पाकनंही भारताला इशारा दिलाय. यावरच पाकिस्तानचे माजी परराष्ट्रमंत्री बिलावल भुट्टो जरदारी यांनी चिथावणीखोर वक्तव्य करत गरळ ओकले. त्यामुळेच हा वणवा आणखीच पेटण्याची शक्यता आहे. यातच आता भारतीय सैन्य देखील अलर्ट मोडवर आलं असून तिन्ही सैन्यदल तयारीत आहे. मात्र पाकिस्तानच्या तुलनेत भारताची ताकद मोठी आहे, तेच या आपण व्हिडिओतून बघणार आहोत. नमस्कार, मी पवार हरिश्चंद्र, तुम्ही पाहत आहात सकाळ. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या विरोधात कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या बैठकीत पाच मोठे निर्णय घेण्यात आले. यामध्ये भा पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवेशबंदी, विजाबंदी, अटारी आणि वाघा बॉर्डर बंदी, अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचे आदेश असे महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेण्यात आले. यावर आता कारवाई देखील सुरू झाली आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालंच तर भारताची सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी भक्कम दिसते. लष्कराच्या बाबत भारत पाकिस्तानपेक्षा बलाढ्य आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्सच्या अहवालानुसार लष्कर शक्तीच्या तुलनेत भारत पाकिस्तानपेक्षा पुढे आहे. जगात सैन्यदलाचा विचार केला तर भारत चौथ्या क्रमांकावर आहे, तर पाकिस्तान बाराव्या क्रमांकावर आहे. जवानांची संख्या ही चौदा पॉईंट पंचावन्न लाख आहे, त्यात अकरा पॉईंट पंचावन्न लाख रिझर्व्ह फोर्स आहे. अन्य लष्करी जवानांच्या तुलनेत भारत बलाढ्य आहे. पॅरामिलिटरी लष्करी जवानांची संख्या पंचवीस हजार सत्तावीस आहे. गेल्या काही वर्षात भारताचा डिफेन्स बजेट देखील वाढवण्यात आला आहे. सध्या भारताचा संरक्षण मंत्रालयाचा बजेट सत्याहत्तर पॉईंट चार अरब डॉलर म्हणजे सहा लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे कोटी इतका आहे. भारताचा हवाई दल देखील मजबूत आहे. सध्या देशाकडे दोन हजार दोनशे एकोणतीस एअरक्राफ्ट आहेत, त्यात सहाशे फायटर जेट असून आठशे नव्याण्णव हेलिकॉप्टर्स आहेत. नौदलाकडे दीडशेपेक्षा मोठ्या युद्धनौका आहेत, यात अठरा पाणबुड्या, I N S Vikramaditya आणि I N S Vikrant देखील आहेत. T nineteen Bhishma, Arjun tank, BrahMos missile, Pinaka rocket ही युद्ध यंत्रणा कुठल्याही शत्रूचा थरकाप उडवेल अशीच आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.